नमस्कार मित्रांनो, Bigg Boss मराठीच्या घरात निक्की तांबोळी पहिल्या दिवसापासूनच धिंगाणा घालताना दिसत आहे. घरातील इतर सदस्यांपैकी निक्की सर्वात जास्त अग्रेसिव्ह झाल्याचं पाहायला मिळतंय, तर तिच्यासोबत जान्हवी देखील खूपच खालच्या पातळीला जाऊन इतर सदस्यांवर बोलताना दिसत आहे. निक्की आणि जान्हवीचा हा उद्धटपणा विकेंडला भाऊच्या धक्क्यावर बाहेर पडला, पण निक्की आणि जान्हवी काही सुधारण्याचं नाव घेत नाही. घरातील मोठ्या सदस्यांना उलटं बोलणं, त्यांच्याशी वाद घालणं, मुद्दामून भांडण करणं असे सगळे प्रकार निक्की जान्हवीकडून वारंवार होताना दिसत आहेत. आणि या घरात फक्त आमचीच दादागिरी चालणार असंही त्या सगळ्यांना म्हणतात. त्यामुळे विकी जान्हवीचा हा माजुरडेपणा पाहून नेटकरी आता चांगलेच भडकले आहेत. या दोघींचा माज उतरवण्यासाठी आता घरात थेट राखी सावंतला पाठवा अशी मागणी नेटकऱ्यांकडून बिग बॉसकडे केली जात आहे. राखी सावंतच घरात जाऊन या दोघींचा माज उतरवू शकेल असं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे तिला वाईल्ड कार्ड एंट्री द्या अशी मागणी प्रेक्षकांकडून केली जात आहे. निक्कीची घरातील दादागिरी थांबवायची असेल तर त्यासाठी राखी सावंतला घरात एंट्री द्या अशी मागणी करण्यात येत आहे. राखीला पुन्हा एकदा बिग बॉसमध्ये संधी द्या असंही अनेकांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता बिग बॉस मराठीमध्ये राखी सावंतची वाईल्ड कार्ड एंट्री झाली तर खूपच मजा येईल हे मात्र नक्की. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.